नमस्कार, मग सर्वांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप आणि मनापासून स्वागत आहे. आता मी तयार होते, यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवणार आहे. सो मी त्याच्यासाठीच आधी तयारी कशी करते ते मी तुम्हाला दाखवते. माझं काही जास्त नसतं, फक्त फाउंडेशन आणि काजळ, तरी पण मी तुम्हाला दाखवणार आहे मी तयारी कशी करते यूट्यूबसाठी. नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आत्ता तयारी करायला घेते, काही गोष्टी शूट करायच्या. सो मी आधी तयारी करायला घेते. मी मेकअप कसा करते, म्हणजे पटकन असं क्विक माझा मेकअप असतं, काही काही जास्त काही नसतं. सो तो कसा करायला घेते मी तुम्हाला तुमच्याजवळ शेअर शेअर करते आणि ह्या गोष्टी करायला मला खूप मजा येते. काही जास्त काही नसतं माझं. हा छोटासा पावडर जो मी ऑफिसच्या टायमाला यूज करायची आणि हे फाउंडेशन आहे, हे मी लावणार आहे. हा, त्याच्या आधी कधी पण सनस्क्रीन लावायची. सनस्क्रीन सनस्क्रीन किंवा मॉइश्चरायझर असेल, काही असेल ते लावा. मला जास्त मेकअपचं नाही येत, मला जेवढं जमतं तेवढं मी करते आणि मला चेहऱ्याला सूट होतं तेवढंच मी प्रोडक्ट्स वापरते, जास्त वापरत नाही. बघू नंतर कसं काय जमेल तसं. हा, मी आता थोडीशी सनस्क्रीन लावली आहे. मी ती सेंटाफिलची वापरते सनस्क्रीन. तुम्हाला ही कशी दिसते मला नाही माहिती, पण ही मी जी वापरते सन फिफ्टी प्लसची वापरते मी. दोन्ही पण मला खूप सूट झाली आहे, खूप मस्त आहे. तुम्ही पण तुम्हाला जर करायची असेल तर डेफिनेटली करा. थोडीशी कॉस्टली आहे. ही मी जी घेतली आहे ती वन थाउजंडच्या आसपास आहे. आणि मी आता थोडंसं त्याला ब्रशने स्प्रे करणार आहे, दाखवते. जो मी त्याच्यानंतर या आहे माझ्या त्या आयब्रो पेन्सिल आहे. तुम्हाला जसं माझ्या इथे गॅप आहे तुम्ही बघताय, म्हणून मी यूज करते. मी ब्लॅक कलरचे, तुम्ही मोस्ट ऑफ ब्राऊन कलरची यूज करा. हां, बघा तुम्हाला कसं जमेल तसं तुम्ही यूज करा.
जास्त नाही लावायचं, तर ते उगाचच खूप मोठं मोठं वाटतं. मग मी हलकंच लावलंय, उगाच लावायला जाऊ नका. त्याच्यानंतर तुम्ही लिपस्टिक आहे माझी माझी खूप फेवरेट आहे. माहिती नाही ॲक्च्युली ह्याचं गेलं आहे, पण मला वाटते मी लॉरियलची फॉरेवरची मी घेतली आहे. खूप मस्त आहे. खूप मस्त आहे. तुम्हाला पण कधी हा कलरमध्ये घ्यायचा आणि हा कलर आहे ना सगळ्यावर सूट होतो, छान वाटतं. त्याच्यानंतर खूप जणांचं असं अरे काय टी शर्ट घातलाय, टिकली लावली आहे, पण खरं सांगू मला टिकलीशिवाय आजकाल नाही जमत. मला ह्याची सवय नव्हती टिकलीची वगैरे, पण मला आता सवय झाली आहे आणि नाही जमत मला आता. कपाळावर टिकली पाहिजे असं वाटतं कधी कधी. सो इनकम्प्लीट आहे, असं नाही की काय ही वियर्ड वगैरे, पण नाही, मला माझा चेहरा क्लीन जर असेल तर छान दिसतो. टी शर्ट असो काय असो मला काही फरक पडत नाही, पण मला आवडतो. हा एकदम साधा सिंपल. मी काजल नाही लावलं, आता मला ते मिळत नाहीये म्हणून नाही लावलं. तर ऑफकोर्स मिळालं असतं तर मी दाखवलं असतं. तुम्ही बरंच काही काही गोष्टी लावू शकता, कारण गोष्टी युट्यूबवर आहे, सूट होतं. हे जेव्हापासून मी जास्त वापरते मला नाही पिंपल्स वगैरे येत. तर कधी पण यूज करायचं असेल तर ब्रँडेड यूज करा, ते बेटर आहे मेकअपसाठी. आपल्या चेहऱ्याला काही गोष्टी काहीच होत नाही, हार्म पण नाही होत. हे आहे पण ठीक आहे, ते नंतर जाईल. फायनल ही अशी तयार झाली आहे, तुम्हाला अशी दिसते. तुम्हाला कशी वाटते ते मला नक्की सांगा. सध्या माझ्याकडे माईक नाही आहे, तुम्हाला माईकचा थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम होऊ शकतो, तर माझा घसा पण जरा बसलाय, थोडासा काही गोष्टी होऊ शकतात. मी माझ्यामध्ये सुधार करायचा प्रयत्न करते. बघूया.